Hello friends, कसे आहात सगळे? I hope स्वामींच्या कृपेने सर्व छान असतात. तर मी नूतन स्वागत करते तुमचं मराठी आपल्या व्लॉग चॅनलमध्ये. तर आज सकाळचा दिवस होता आणि सकाळचे म्हणजे मॉर्निंगचा व्लॉग आहे हा. आणि तुम्हाला आज पोहे दिसतील माझ्या इथे मॉर्निंगला. तर मी सगळ्यांना पोहेच केले. संडेचा दिवस हा आपल्यासाठी बिझीच असतो म्हटलं तर सर्वात सुट्टीचा दिवस असला की तो बिझीच असतो. म्हणजे संडेचा दिवस म्हटलं तर सगळे जे जॉब करतात त्यांना उशिराच उठतात ते आणि नंतर मग सगळंच उशिरा आपली कामं सुरू होतात. तसंच मी पोह्यांच्या आमचा नाश्ता झाला, मुलांनाही पोहे वगैरे दिले, आईंनाही दिले आणि मग आपले रोजचे सर्व कामं उरकून घेतली. आणि संध्याकाळी मग 5 वाजता चहा वगैरे झाल्यावर केंद्रे यांनी पण मुलांच्या ड्रेसला इस्त्री केली आणि त्यांच्याही ड्रेसला इस्त्री करून घेतली. आठवड्यातून ते इस्त्री करतात, मग मुलांच्याही ड्रेसला करून घेतात आणि तेवढं काम तरी हलकं होतं आपलं. आणि नंतर मग मी भाजी काय करायची, आपल्या स्त्रियांना भाजीचा तर हा नेहमीच प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की पिठलं करायचं, पिठलं आणि भाकरी. पण भाकरी काय घरामध्ये मुलं खात नाही, तशी आमची चिवला भाकरी आवडते पण चैतन्य अजिबात भाकरी खात नाही आणि हे सुद्धा खात नाहीत. तर आईंना आणि मला 2 भाकरी केल्या आणि बाकीच्या पोळ्या होत्या. तर भाकरी करताना तुम्ही कशी भाकरी करता मलाही सांगा. आणि ज्वारीच्या भाकरीला मी नेहमी वरून अशी तेल लावत असते, जेणेकरून ती भाकरी मऊ राहते. भले 5-6 तास का होईना ती भाकरी छान अशी मऊ राहते. आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही भाकरी कशा प्रकारे मऊ ठेवता.
आणि
आजचा दिवस हा खूप स्पेशल दिवस होता संडेचा, कारण चिऊचा बड्डे हा 1 तारखेला होता, सोमवारीच. आणि त्याच्यामुळे मग आज मला पूर्ण तिच्या बड्डेसाठी ग्रेव्ही करायची होती, कारण आमचा बेत ठरला होता पनीर टिक्का बनवायचा. तर मी पनीर टिक्क्याची भाजी बनवणार होते आणि रोट्या पण त्याच्याबरोबर. तर मी त्याची सगळी ग्रेव्हीची तयारी आदल्या दिवशी म्हणजे आजच करणार होते, म्हणून हे पटकन आपले भाजी होईल असं म्हणून पिठलं आणि भाकरी अशी पटकन होईल अशी ती भाजी केली. तर सगळ्यात आधी तुम्ही हे पिठलं कसं करता सांगा. मी सगळ्यात आधी तेल वगैरे टाकून जिरे मोहरीची फोडणी, लसूण हिरवी मिरचीमध्ये बारीक करून टाकला आणि कांदा वगैरे चांगला भाजून कढीपत्ता वगैरे. नंतर मग मी गरम पाणी ओतते त्याच्यामध्ये आणि गरम पाणी ओतलं की थोडंसं दाण्याचं कूट टाकते आणि नंतर मग आपलं जे पीठ आहे डाळीचं पीठ, तर ते डाळीचं पीठ त्याच्यामध्ये टाकते आणि हळूहळू ते हलवते. पण गरम पाण्याला उकळी आल्यावरच आपल्याला ते डाळीचं पीठ टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी झाकण ठेवून थोडंसं शिजवायला ठेवते. याच्यानंतर मग मी थोडंसं चिऊचा अभ्यास पण घ्यायचा होता, तिच्या पप्पांचं तिने ऐकलं म्हणून ती जागेवर बसली, नाहीतर ती अशी अभ्यासाला बसत नाही.
तर तिचे पप्पा गेले होते दूध आणायला, त्याच्यामुळे मग ती मलाच विचारत होती आणि तिचं हे होतं कॉम्प्लिमेंट होती की मला एक खाण्यासाठी हे दे, म्हणजे तिच्या आवडीचं एक व्यापी होतं माझ्याकडे, तर ते केकवर ठेवायचं असतं बघा, त्याच्यावर नाव टाकायचं असतं, तर ते दे मगच मी पुढचं लिहिते म्हणून मग मी तिला ते दिलं. आणि नंतर मग मी लगेच बाकीची तयारी करायला घेतली. आणि ग्रेव्हीसाठी मला कांद्याची पेस्ट आणि मगजबी आणि काजूची पेस्ट लागते. तर ह्या 3 ग्रेव्या केल्यावरच मी जवळजवळ 19 प्रकारच्या भाज्या करते. तर या पनीर टिक्क्यासाठी या तिन्हीही ग्रेव्या इतक्या इम्पॉर्टंट आहेत, तरच हॉटेल स्टाईल पनीर टिक्क्याची भाजी एकदम मस्त होते, जी हॉटेलमध्ये पण एवढी छान लागत नाही एवढी ती भाजी छान होते. तर तुम्हाला हे जर याचे हे हवं असेल, रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की शेअर करेल रेसिपी याची. आणि काजू मगजबीची पेस्ट आणि त्यात टोमॅटोची पेस्ट आणि आपली लसूण आणि आल्याची पेस्ट करून घ्यायची. नंतर मग मी तेलामध्ये थोडे सगळे खडे मसाले टाकून घेतले, जे आपले दालचिनी, लवंग, काळी मिरी, ते पण प्रमाणातच टाकायचं आहे, जास्त झालं तर ते कमी जास्त होऊ शकतं, टेस्टमध्ये पण फरक पडतो. आणि नंतर मग मी कांद्याची पेस्ट वगैरे टाकते. गरम मसाले हे माझे मी घरी तयार केलेले आहेत, तर ते इतके छान आहे की ते हॉटेलमध्ये सुद्धा एवढे भारी, तुम्हाला सांगत नाही हॉटेलमध्ये सुद्धा की तुम्ही कोणते मसाले यूज केले. तर तुम्हाला हवं असेल तर मग मी तुम्हाला शेअर करेन. मी गरम मसाले माझे हे 2 प्रकारचे आहेत. नंतर मग मी तुम्हाला मागाशी दाखवल्याप्रमाणे मगजबी आणि काजूची जी पेस्ट केली होती ना, ती 1 कपभर याच्यामध्ये टाकायची आहे. तर अशा प्रकारे ही ब्राऊन ग्रेव्ही तयार होते आणि खूप घट्ट झाली असेल तर गरम पाणी याच्यामध्ये टाकायचं, किंचित अर्ध फुलपात्रभर टाकलं तरी चालेल. तर अशा प्रकारे ही ब्राऊन ग्रेव्ही आणि आता वाजलेले आहेत 12:45 बघा तुम्ही साधारणतः. तर 1:30 वाजता हे सगळं माझ्या ग्रेव्या तयार होतात या 3 प्रकारच्या. आत्ता व्हाईट ग्रेव्ही तयार करायला घेतली आणि व्हाईट ग्रेव्ही ही गोड असते, फक्त काजू आणि मगजबीची जी व्हाईट पेस्ट आहे त्याचीच बनवली जाते. आणि ह्या प्रोसेसला मला पूर्ण 2 तास लागले. तर चला आता झोपायची वेळ झालेली आहे, भेटूया आपण उद्या चिवच्या बड्डेच्या व्लॉगमध्ये. आणि चला मग गुड नाईट, बाय. जे नवीन असतील, सबस्क्राईब केलेले नसतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्लॉग घेऊन. तर चला बाय फ्रेंड्स.